तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण N M M S Navodaya किंवा नवोदयला तर नाही पण स्कॉलरशिप आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी घनाकृती ठोकळा हा भाग आपल्याला तीन ते चार मार्कासाठी परीक्षेमध्ये आवर्जून विचारला जातो. तर यामध्ये काय होतं की एक आपल्याला दोन टाईपचे प्रश्न विचारलेले असतात. एक आपला नियमित ठोकळा असतो आणि एक अनियमित ठोकळा असतो. तर आज आपण हा नियमित ठोकळा घेतलेला आहे. आता अनियमित ठोकळ्यामध्ये फक्त काय असते की तिथे काही ठोकळ्यांची संख्या कमी केलेली असते. तर आज आपण इथे तीन सेमी गुणिले तीन सेमी गुणिले तीन सेमी आणि एक सेमी एक सेमी आणि एक सेमी असा आपण एक ठोकळा इथे घेतलेला आहे. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचे आहे की या अशा आकृतीमध्ये ठोकळ्याला आपल्याला जे शिरोबिंदू असतात ते असतात आपले आठ. आता शिरोबिंदू म्हणजे कोणते? एक, दोन, तीन, चार, हे चार झाले, पाच, सहा, सात आणि एक जो आहे तो आपल्याला पलीकडच्या बाजूला आहे, तो आपल्याला दिसत नाही. असे आठ शिरोबिंदू झाले. आता पृष्ठे, आता पृष्ठे आपल्याकडे किती आहे त्याचे? पृष्ठे आपल्याला सहा. तर सहा पृष्ठे कोणते? समजा जर आपण एखादं पुस्तक घेतलं किंवा आपण हे डस्टर घेतलं तर याला जर आपण पाहिलं, एक वरचा भाग एक आणि खालचा भाग एक, हे दोन झाले आणि हे तीन, चार, पाच आणि सहा असे आपले एकूण पृष्ठे पृष्ठे सहा होतात आणि त्याला कडा ज्या असतात त्या कडा असतात बारा. हे तीन पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आता आपल्याला काय करायचे असते की यावरती आधारित आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मग इथे आपल्याला आपला हा घन आहे किंवा या घनाची जी बाजू आहे आपली तीन सेंटीमीटर आहे, तीन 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 असं घेतलेलं आहे. इथे आपल्याला चार चार किंवा पाच पाच असंही विचारलं जातं. मग तिथे आपल्याला काय करायचे असते की एक तीन प्रश्न किंवा चार प्रश्न आपल्याला तिथे विचारलेले असतात. मग इथे आपल्याला सुरुवातीला एक नंबर जर आपण पाहिलं तर सुरुवातीला आपल्याला कसा प्रश्न विचारला जाईल की पहिला प्रश्न असेल की यामध्ये यामध्ये किती ठोकळे आहेत?
यामध्ये किती ठोकळे आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. मग आता आपल्याला काय करायचे आहे की किती ठोकळे आहेत असं विचारलेलं आहे. आपण पहिलं पाहायचं आहे की आपल्याकडं एकतर इथं पहा किंवा इथे पहा की आपल्याकडं ठोकळे किती किती येतं सेंटीमीटर आपलं तीन दिलेलं आहे किंवा एक दोन तीन कसंही मोजा तीन आहे. मग इथे आपल्याला काय करायचं आहे की सगळे मोजत बसण्यापेक्षा आपल्याला काय करायचं आहे की जेवढे ठोकळ्याची सेंटीमीटर दिलेलं आहे, आता इथे तीन आहे तर आपण इथे तीनचा घन घ्यायचा आहे. चार असतील तर चारचा घन घ्या, पाच असतील तर पाचचा घन घ्यायचा. आता तीनचा घन आहे आपला किती, सत्तावीस. तर या आकृतीमध्ये आपल्याला किती एकूण ठोकळे मिळतील, आपल्याला सत्तावीस ठोकळे आपल्याला इथं मिळतील. मग यासाठी आपल्याला एक सूत्रही वापरता येईल, एन चा घन. एन म्हणजेच जी संख्या दिलेली असेल त्या संख्येचा घन घ्यायचा आणि या पद्धतीने आपण ठोकळ्यांची संख्या इथे मोजायची आहे. यानंतर यावर आधारित आपल्याला दुसरा प्रश्न विचारलेला असेल की या आकृतीमधील आता ही आपली तीन सेंटीमीटरची आहे, मग यामध्ये यामध्ये तीन भाग तीन भाग रंगवलेले तीन भाग रंगवलेले घन किती किंवा ठोकळे किती, घन किती असा प्रश्न विचारलेला असेल. माहिती आपल्याला काय विचारले की तीन भाग रंगवलेले. आता जर तीन सेंटीमीटरचे असेल तर आपण पाहू की आपल्याकडे तीन, आता समजा हा एक ठोकळा आहे हा, तर याचा हा भाग रंगवलेला आहे, त्यानंतर हा एक भाग रंगवलेला आहे आणि हा एक भाग रंगवलेला आहे, म्हणजे इथे तीन भाग याचे रंगवलेले झाले. म्हणजे या कोपऱ्याचा आपल्याला एक ठोकळा मिळाला. त्यानंतर आपल्याला असाच इथे असेल पलीकडचा भाग रंगवलेला, म्हणजे इथे एक आपण येऊ. त्यानंतर हा एक कोपरा आणि हा एक कोपरा, एकूण चार कोपरे झाले. त्यानंतर हा एक पाचवा, हा एक सहावा, एक सातवा आणि पलीकडचा एक न दिसता असा आठवा. तर असे एकूण आपल्याला जे तीन भाग रंगवलेले ठोकळे आहेत तर ते किती आहेत आपल्याकडे, आठ ठोकळे आपल्याला मिळतात. मग आता इथे आपल्याला आठ मिळतात. जसं आपण इथं पाहिले की आपल्याला यांचा घन घेऊन आपण एकूण ठोकळे काढू शकतो. इथे आपल्याला चार जर आलेला असेल तर आपण चारचा घन घेऊन एकूण ठोकळे काढू शकतो. पण इथे तुमचा ठोकळा चार सेंटीमीटरचा असो किंवा पाच असो किंवा तीनचा असो, प्रत्येक ठोकळ्याचे जे काही तुम्हाला तीन भाग रंगवलेले विचारलेले असतील तर त्याचं एकच उत्तर येणार फक्त आठ. मग ठोकळा तुमचा किती सेंटीमीटरचा असो त्याचे जे काही भाग आहेत तर तेवढेच भाग रंगवलेले येणार. तर एक आपण दुसरा प्रश्न पाहिला की तीन भाग रंगवलेले किती घन मिळतील. आता आपल्याकडे आपण तिसरा प्रश्न यावर विचारला जातो की यामध्ये यामध्ये दोन भाग रंगवलेले दोन भाग रंगवलेले ठोकळे किती, दोन भाग रंगवलेले ठोकळे किती असं विचारतात. मग आता इथे दोन भाग रंगवलेले ठोकळे किती असं जर विचारलेलं असेल तर आता आपण पाहिले की आपल्याकडे कोपरे कोपरे तर आपले निघून गेलेले आहेत सगळेच. मग आता जे काही उरलेले आहेत, आता इथं जर आपण वरच्या पृष्ठावरती जर पाहिलं तर हे एक भाग आणि हा एक भाग, तर या ठोकळ्याचे इथं दोन भाग रंगवलेले दिसतात आपल्याला. त्यानंतर इथे एक दिसतो आपल्याला, हे दोन भाग रंगवलेले दिसतात. मग जर आपण असं पाहिलं तर आपल्याला हे आणि याच्या अपोजिटला एक दोन, हे आणि या अपोजिटला एक दोन, असे किती झाले एकूण आपले हे चार झाले. आणि असे आपण तीन पृष्ठावरचे घेऊ शकतो. एकूण पृष्ठ आपले किती आहेत बारा, तर आपल्याकडे डबल न घेता तीन वरचे घ्यायचे म्हणजे चार त्रिक एकूण आपल्याला इथे बारा भेटतील. मग आता इथे आपल्याला हे बारा भेटतात, तर हे बारा आपले मोजून झाले किंवा आपल्याला मोजायचे किंवा असं नाही समजत नसेल तर त्यासाठी आपण एका सूत्राचाही वापर करू शकतो की दोन पृष्ठ रंगवलेले आपल्याला घेत असताना आपल्याला काय करायचे आहे की आपल्याला इथे एन वजा दोन गुणिले आपल्याला काय घ्यायचे आहे बारा, एन वजा दोन गुणिले बारा. आता इथे कसं होईल आपलं उत्तर की इथे आपल्याकडे एन, एन म्हणजे आपल्याकडे किती येते कोण ठोकळे इथे तीन, तीन मधून दोन गेले तर एक उरला, एक गुणिले बारा, उत्तर किती येईल आपलं बारा, म्हणजे आपण हे बारा घेतलेले. समजा तुमच्याकडे जर ठोकळा तुमच्याकडे जर ठोकळा चार सेंटीमीटरचा आलेला आहे, तुमचा ठोकळा चार सेंटीमीटरचा असेल आणि तुम्हाला चार गुणिले चार गुणिले चारचा असेल आणि तुम्हाला विचारलेले आहे की यामध्ये दोन भाग रंगवलेले ठोकळे किती आहेत, तर तुम्हाला काय करायचे आहे की एन मायनस दोन, एन वजा दोन गुणिले काय घ्यायचे आहे बारा. मग इथे एन ची किंमत चार आहे म्हणजे चार वजा दोन किती उरले दोन, दोन गुणिले बारा करा, दोन गुणिले बारा किती येईल उत्तर आपलं चोवीस. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला दोन भाग रंगवलेले ठोकळे काढता येतात. आपल्याकडं हा ठोकळा आपण तीन गुणिले तीन गुणिले तीनचा घेतलेला आहे म्हणून आपलं उत्तर आलं बारा. यानंतर पुढील प्रश्न विचारलेला असेल तुम्हाला की एक पृष्ठ, एक पृष्ठ रंगवलेले घन, एक पृष्ठ रंगवलेले घन किती, पुढचा प्रश्न या प्रकारचा असेल. तर इथे आपल्याला जर आपण पाहिलं तर आपला आता हा भाग पूर्ण गेलेला आहे सगळाच. तर एकच पृष्ठ म्हणजे आपला हा वरच्या वरती येईल फक्त. इथे जर आपण पाहिलं तर हा भाग आपला रंगवण्यात गेलेला आहे, हे भाग पूर्ण रंगवला, पलीकडचा हे गेला, म्हणजे फक्त आपल्याला एक हे एक दोन इथे एक तीन. आता आपल्याला तीन समोरचे पृष्ठे दिसत आहेत. आपले एकूण पृष्ठे किती आहेत? आपले सहा. मग सहा प्रत्येक पृष्ठावर एकच भाग आपल्याला काय की रंगवलेला ठोकळा एक सापडत आहे, म्हणजे आपल्याकडे एकूण
तर इथे आपल्याला एकूण किती दिलेले आहेत? तर आपण पाहत आहोत की आपल्याला एक पृष्ठ रंगवलेले घन इथे शोधायचे आहेत. तर हे तीन आहेत आणि समोरील तीन किती झाले मग सहा. मग आपण इथे हे सहा घेतलेले आहेत. तर आपल्याला हे सूत्राच्या पा साहाय्याने सोडवण्यासाठी आपण काय करणार की एन वजा दोनचा वर्ग गुणिले सहा असे आपल्याला सूत्र घ्यायचे. मग एनची किंमत इथे किती घेतली आपण? तीन वजा दोनचा वर्ग गुणिले सहा. तीनमधून दोन गेले एक, एक गुणिले सहा किती उरले? सहा. असंच आपल्याला जर काय करता येईल की जर ठोकळा आपण चार गुणिले चार गुणिले चारचा घेतला तर एनची किंमत आपल्याला किती मिळेल? चार. चारमधून आपण या सूत्राच्या सहाय्याने चारमधून दोन वजा करू तर किती मिळतील आपल्याला? दोन. दोनचा वर्ग किती होईल मग? चार गुणिले सहा संचोक चोवीस. या पद्धतीने आपल्याला एक पृष्ठ रंगवलेले घन शोधता येतात. तसेच आता आपल्याला काय करायचे आहे की पुढील आपल्याला एक अशा टाईपचा प्रश्न विचारला जातो की एकही पृष्ठ एकही पृष्ठ न रंगवलेले घन न रंगवलेले घन किती, अशा प्रकारचा पुढील प्रश्न असतो. यामध्ये काय करायचे आहेत की आपल्याला जर पाहत आहोत आपण की इथे आपल्याला आपण पूर्ण भाग रंगवलेला दिसत आहे या ठोकळ्याचा आणि फक्त एकच जो काही एक मधात आहे, फक्त मधात एकच ठोकळा आपला इथे उरलेला असतो. तीन गुणिले तीनचा जर आपण ठोकळा घेतला तर तिथे आपला एकच ठोकळा आतमध्ये ज्याला एकही बाजू त्याची रंगवलेली नसते. मग त्यासाठी आपण सूत्राचा वापर करू की एन वजा दोन एन वजा दोनचा घन या पद्धतीने आपल्याला ते सोडवता येईल. मग इथे आपल्याला काय करायचे आहे की एनची किंमत आपल्याकडे किती आहे? तीन. तीनमधून एक दोन गेले, एक उरला, एकचा घन एक. जर आपला ठोकळा चार गुणिले चार गुणिले चारचा असेल तर चारमधून दोन गेले, दोनचा घन आठ. अशा पद्धतीने आपल्याला सोडवता येईल. तर आपण आज ठोकळ्यावरील जे काही प्रश्न आहेत रंगवलेले एक भाग, दोन भाग, तीन भाग आणि एकूण ठोकळे किती, त्यानंतर त्याला पृष्ठे किती असतात, त्याच्यानंतर त्याला कडा किती असतात, त्याच्यानंतर त्याचे जे काही शिरोबिंदू आहेत हे पूर्ण आज या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तसंच जर अशाच प्रकारचे आपल्याला काय की अनियमित ठोकळा विचारला जातो, त्यामध्ये फक्त वरच्या बाजूला काही ठोकळे काढून घेतलेले असतात, ते ठोकळे आपल्याला काय करायचे आहेत की त्याच्यामध्ये ॲड करायचे, बाकी सर्व याच पद्धतीने आपल्याला सोडवता येतं. आणि अजून जर आपण पाहिलं तर आपल्याला काय करता येईल इथे की इथे आपल्याला तीन वेगवेगळे रंग दिलेले असतात. जर आवडला असेल तर लाईक करा.